जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एकोणतीस एप्रिल इसवी सन सोळाशे एकसष्ट शृंगारपूर स्वराज्यात दाखल. शृंगारपूरचा सूर्यराव सुर्वे जास्तच शेफारला होता. आदिलशहाच्या हुकुमानुसार महाराजांसोबत अकारण वैर धारण केले होते. शिवाजी महाराजांनी शृंगारपूर जिंकले व तेथील सूर्यराव सुर्वेंच्या गादी स्वतःच्या लाथेने उडविले. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे एकसष्ट मध्ये तळ कोकण मोहिमेत राजापूर घेतल्यानंतर आपला मोर्चा शृंगारपुराकडे वळवला. तिथे सूर्यराव सुर्वे आपल्या दहा हजार लोकांसह शेजारील स्वराज्याच्या मुलखात पुंडाव करत उपद्रव देत असे. हा उपद्रव नाहीसा करण्यासाठी शिवरायांनी शृंगारपुरावर अचानक छापा टाकला, पण त्याआधीच सूर्यराव सुर्वे पळून गेला. चकमक चांगली झाली. सूर्यराव सुर्वे यांचे सैनिक शरण आले आणि मराठ्यांनी शृंगारपूर जिंकत त्या भागात असलेला प्रचितगड देखील स्वराज्यात दाखल केला. संगमेश्वर येथे रस्त्याच्या दुरुस्तीचे काम करीत असताना सूर्यरावाने विनाकारण तानाजी काकांच्या छावणीवर हल्ला केला, पण तो हल्ला तानाजी काकांनी क्षणात सावरून उधळून लावला व सुर्वेला पळून जाण्यास भाग पाडले. महाराजांना हे कळताच तानाजी काकांचा सत्कार केला आणि सुर्वेला अजून एक संधी द्यायची ठरविले व ते पत्राद्वारे महाराजांनी सुर्वेला कळवले आणि भेटीसाठी बोलावले. होकार देऊनही सुर्वे काय भेटीला येईना. मग महाराजांनी शृंगारपुरीकडे पंधरा हजार खळ्या स्वारांसह मोहरा वळविला. घाबरून स्वतःच्या रक्षणासाठी सुर्वे पळून गेला. महाराज शृंगारपुरीत पोहोचले आणि सुर्वे पळून गेल्याचे समजताच महाराज संतापले आणि सुर्वेचे सिंहासन लाथेने उडवून लावले. एकोणतीस एप्रिल इसवी सन सोळाशे पंच्याहत्तर उत्तर कोकणात पोर्तुगीजांकडून दरवर्षी चौथ वसुली करून आता शिवाजी महाराज पोर्तुगीजांकडे आदिलशाही कोकणाचा भाग म्हणून साष्टी बार्देसचीही मागणी करू होते.
फोंडा मोहिमेच्या वेळी स्वतः शिवाजी महाराज एकोणतीस एप्रिल सोळाशे पंच्याहत्तर रोजी दुपारी सैन्य घेऊन साष्टी प्रांतातील काही देसायांच्या आणि आदिलशाह सरदार रणमस्त खानाचा पाठलाग करत चांदार गावात शिरले. पुढे कुंकळी गावातील बाजारात सैन्य घेऊन दाखल झाले. कुंकळीत काही घरांची लुटालूट केल्यानंतर या सैन्याचे तळ कुंकळीतील चांभार भाटात मुक्कामास राहिला. यावेळी कुंकळीतील पोर्तुगीज कॅप्टन मॅन्युअल डी मोता हा होता. कॅप्टनकडे दारुगोळ्याची मागणी केली. तेव्हा कॅप्टनने गव्हर्नरला कळविले. तेव्हा गव्हर्नरने सल्लागारांच्या बैठकीत हा विषय मांडला. तेव्हा सल्लागारांनी मत मांडले की शिवाजीचे सैन्य कुंकळी गावात हेतुपुरस्सर शिरले की वाट चुकून शिरले, त्याची अगोदर चौकशी करण्यात यावी. त्याचा पुढचा पावित्र्य काय आहे याचा तपास करावा. त्या दरम्यान शिवाजीचा जो वकील या शहरी सध्या आहे त्यास स्थानबद्ध करून ठेवावे, म्हणजे पुढे जो काही निर्णय आपल्याला घ्यायचा आहे त्या संबंधाने हा वकील आपल्या हाती असला तर त्याचा उपयोग होईल. पुढे लवकरच फोंडा जिंकल्यावर मात्र पोर्तु पोर्तुगीजांनी शिवाजी महाराजांशी मवाळ धोरण स्वीकारले. एकोणतीस एप्रिल इसवी सन सोळाशे ब्याऐंशी छत्रपती संभाजी महाराजांची सन सोळाशे ब्याऐंशीच्या जानेवारीत आंजेदेव बेट घेऊन त्यावर किल्ला बांधण्याची योजना केली आहे. या योजनेनुसार दगड, चुना व अन्य साहित्य आंजेदेव बेटाकडे रवाना करण्यासाठी संबंधितांना आज्ञा दिली गेली. ही खबर दोतार लुईस गोन्साल्विस कोत हा व्हाईसरॉयांच्या सेक्रेटरीला समजली. त्याने व्हाईसरॉयला दिनांक एकोणतीस एप्रिल सन सोळाशे ब्याऐंशी रोजी कळविले की आता असे कळते की संभाजीराजे यांनी त्या बेटाच्या तटबंदीचा नकाशासुद्धा तयार केला असून त्या कामास लवकरच सुरुवात होणार आहे. एकोणतीस एप्रिल इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी फरहबक्ष बागेजवळ औरंगजेब बादशहाने मुक्काम केला. दिनांक सव्वीस एप्रिल इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी रोजी औरंगजेब बादशहाचे तंबू अहमदनगरहून हलविण्यात आले.
फरहबक्ष बागेजवळ डेरे घेण्यात आले. जमादिलावल महिन्याच्या पाच तारखेस म्हणजेच आजच्या दिवशी एकोणतीस एप्रिल इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी रोजी औरंगजेब बादशहाने त्या ठिकाणी मुक्काम केला. एकोणतीस एप्रिल इसवी सन सतराशे पाच. सतराशे पाच एप्रिल महिन्यात त्र्यंबक शिवदेव, पंताजी शिवदेव आणि रामजी फाटक यांनी सिंहगडावर हल्ला केला आणि तेथील मोगल शिबदा शिबदीचा पराभव करून तो किल्ला आपल्या ताब्यात आणला. गडाचा मोगल किल्लेदार देवीसिंग यास कैद केले. हे महाराणी ताराबाईंना समजताच त्यांनी एकोणतीस एप्रिल सतराशे पाच रोजी रामजी फाटक यास पत्र लिहिले. तुमच्या सेवेचा मुजरा झाला. तुम्ही मर्दानी सेवक आहात. या उपरीही आपण स्वामी कार्य करीत जाणे म्हणजे कुलास ऊर्जित होईल. एकोणतीस एप्रिल इसवी सन अठराशे अठ्ठावन्न. बाबूराव सेडमेकींनी ब्रिटिश फौजांचा एप्रिल अठराशे अठ्ठावन्नमध्ये संगनपूर व बामनपेठ येथे पराभव केला. या यशाने अत्याधिक आनंदित झालेल्या बाबूरावाने एकोणतीस एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी प्राणहितेच्या तीरावरील अहेरी जमीनदारीमधील चिंचगुडी येथे ब्रिटिशांच्या टेलिग्राफ कॅम्पवर हल्ला केला.